वारंजी सुटला. या मैदानातला गडे क्रमांक 1 सुटला. श्रावण यात्रेनिमित्त आयोजित केलं निवरीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि पहिल्या मैदानात या ठिकाणी गडे क्रमांक 1 पळतोय, ज्या 1 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 जणात लढत चालू आहे. कोण होते शेवटच्या क्षणाला या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात लढत काठाकीर झाली. गडे क्रमांक 1 चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी देवांजबाई कडे साई शेठ नातेपुते यांचा तुफान. या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसल्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
ज्या 1 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 जणात लढत चालू आहे. कोण होते शेवटच्या क्षणाला या ठिकाणी?
प्रथमेश
काठाकीर झाली.
वळवा 2 वळवा 2 मध्ये एकला स्वामी समर्थ कोरेगाव, 2 वरती श्री कृष्ण विश्वजित मठपती फलटण.